आज आपण करूया कढी पकोडा. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला लसूण, चिरलेलं ओलं खोबरं, हळद, जिरे मोहरी, डाळीचं पीठ, कढीपत्ता, थोडं आलं, मिरच्या आणि मीठ, चिरलेली कोथिंबीर आणि तेल. आता आपण कढीसाठी खोबरं बारीक करून घेऊया, लसूण टाकूया त्यात आणि आलं टाकूया आणि दोन मिरच्या टाकूया आणि हे पेस्ट करून घेऊ. आता काढून घेऊया बारीक केलेलं. तेल टाकूया आता फोडणीला. तेल आता तापलेलं आहे, आपण जिरी मोहरी टाकूया फोडणीला, कढीपत्ता टाकूया आणि लसूण, खोबरं आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली ती टाकूया त्याच्यात. चांगलं परतून घेऊया स्वाद येण्यासाठी. हळद टाकूया, कोथिंबीर टाकूया. तर दह्यामध्ये आता आपण ज जेवढं ॲडजस्ट होईल तेवढं पीठ टाकायचं, घट्ट पातळ. दोन चमचे साधारण पीठ पाहिजे त्याला, म्हणजे छान दाट. आता आपण दही आणि बेसनचं मिश्रण या फोडणीमध्ये ओतूया. आता आपण थोडंसं पाणी त्यात ॲड करूया.
बाहेर काय उजळ.
कोथिंबीर टाकूया आपण. आता आपण चवीनुसार त्यात मीठ टाकूया, कोथिंबीर टाकूया. आंबट गोड चवीसाठी आता आपण साखर ॲड करूया. आता आपण पकोड्यासाठी बेसन घेऊया आणि हळद घेऊया, मीठ घेऊया.
रोज तापून राहिले मग टेरी जवळ.
आता आपण छोटे छोटे पकोडे काढूया. पकोडे आता तयार आहेत, तर आपण ते काढून घेऊया. आता तळलेले पकोडे आता उकळलेल्या कढीत सोडून देऊया आणि एक उकळी काढूया आपण. कढीला उकळी आलेली आहे आणि आपण आता या कढी पकोडा आता आपला तयार आहे, तर आपण तो काढून घेऊया. सांग आता कढी पकोडा कसा झालाय ते.
छान झालाय.
असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.